सुबह सवेरे लेकर तेरा नाम प्रभु, करते हैं हम शुरू आज का काम प्रभु।
नमस्कार. श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्था कोल्हापूर संचलित श्री अंबिका विद्यामंदिर तोंडोली, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली या विद्यालयाची मंगळवार दिनांक एकवीस जानेवारी रोजी शासकीय तपासणी संपन्न झाली. कडेगाव शिक्षण विभागाचे गट शिक्षणाधिकारी माननीय श्री डी डी चिमटे साहेब, तोंडोली व विहापूर केंद्राचे केंद्र प्रमुख माननीय श्री व्ही डी पवार साहेब, न्यू इंग्लिश स्कूल कसबे वांगी या विद्यालयाचे मुख्याध्यापक माननीय श्री व्ही आर पाटील सर, श्री शिवाजी विद्या मंदिर भिकवडी खुर्द मुख्याध्यापक माननीय श्री ए एस पाटील सर व न्यू इंग्लिश स्कूल कडेपूर विद्यालयाचे ज्येष्ठ शिक्षक श्री टी एस जौंजाळ सर या मान्यवरांचे प्रथमतः विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री व्ही आर पवार सर यांच्या शुभहस्ते स्वागत सत्कार करण्यात आला. पथकाने सर्वप्रथम प्रार्थना व परिपाठ पाहिला. तदनंतर सर्व शिक्षक वृंदाच्या पाठाचे निरीक्षण करत त्यांचे शालेय रेकॉर्ड पाहिले. त्यानंतर माननीय गटशिक्षणाधिकारी चिमटे साहेबांच्या अध्यक्षतेखाली सहविचार सभेचे आयोजन करत सर्व मान्यवरांनी शिक्षक वृंदांच्या पाठाचे रेकॉर्ड बाबत आपले निरीक्षण नोंदवत मार्गदर्शनपर सूचना दिल्या. गट शिक्षणाधिकारी साहेब यांनी इयत्ता दहावीच्या विद्यार्थ्यांना परीक्षेसंदर्भात महत्त्वपूर्ण सूचना देत येणाऱ्या बोर्ड परीक्षेस शुभेच्छा दिल्या. केंद्र प्रमुख माननीय पवार साहेब यांनी ऑफिस रेकॉर्ड पाहत समाधान व्यक्त करत महत्त्वपूर्ण सूचना दिल्या. अध्यक्षीय मनोगत गट शिक्षणाधिकारी माननीय चिमटे साहेब यांनी विद्यार्थी वर्ग, शिक्षक वृंद, लेखनिक व मुख्याध्यापक यांच्या कार्याचा आढावा घेत समाधान व्यक्त करत योग्य मार्गदर्शन केले. त्या शासकीय तपासणीस विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री व्ही आर पवार सर यांचे मार्गदर्शन लाभले. धन्यवाद.
ज्ञानी याला जगी मान, गुणवंतांचा सन्मान. ज्ञानी याला जगी मान, गुणवंतांचा सन्मान. दूर होतसे अज्ञान, ज्ञान ज्योती प्रकाशान. दूर होतसे अज्ञान, ज्ञान ज्योती प्रकाशान. पळे दूर तो अंधार, शाळा सुंदर सुंदर. पळे दूर तो अंधार, शाळा सुंदर सुंदर. शाळा सुंदर सुंदर, हे सरस्वतीचे घर, शाळा सुंदर सुंदर.
भेदभाव ठेवू दुरी तोची एकता ही खरी. भेदभाव ठेवू दुरी तोची एकता ही खरी. केसरीजींची प्रेरणा ही नेई यशाच्या शिखरी. केसरीजींची प्रेरणा ही नेई यशाच्या शिखरी. देई ज्ञानाचा सागर शाळा सुंदर सुंदर. देई ज्ञानाचा सागर शाळा सुंदर सुंदर. शाळा सुंदर सुंदर हे सरस्वतीचे घर. शाळा सुंदर सुंदर.
आनंदाची शाळा आमची, आनंदाची शाळा, आनंदाची शाळा आमची, आनंदाची शाळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा. आनंदाची शाळा आमची, आनंदाची शाळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा. खळखळ वाहे नदी निळी आणि झुळझुळणारा वारा. खळखळ वाहे नदी निळी आणि झुळझुळणारा वारा. भाषा हिरवी कविता हिरवी हिरवा रंग पसारा. भाषा हिरवी कविता हिरवी हिरवा रंग पसारा. क्षणा क्षणाला चित्र रंगवी आकाशाचा फळा. क्षणा क्षणाला चित्र रंगवी आकाशाचा फळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा. हिरवी झाडे हिरवी पुस्तके हिरवे दप्तर झाले. हिरवी झाडे हिरवी पुस्तके हिरवे दप्तर झाले.
जणू पात्रूंचा चुरा सांडुनी सारे जग हे नटले. जणू पात्रूंचा चुरा सांडुनी सारे जग हे नटले. झाडांमधुनी झुलतो सुंदर वेलींचा झोपाळा. झाडांमधुनी झुलतो सुंदर वेलींचा झोपाळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा.